बेळंकी हायस्कूलमध्ये तब्बल 32 वर्षांनी भेटले माजी विद्यार्थी व गुरुजन. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट.
माझं बेळंकीतलं नाव सुनीता बाबुराव सावंत, बेळंकी, आणि माहेरचं सासरचं नाव सुनीता विजय पवार, मनेराजुरी. मला दोन मुलं आहेत. मुलगी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, 3 वर्ष झाले ती जॉब करते टेक महिंद्रामध्ये पुणे. आणि मुलगा पण सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, तो अजून प्लेसमेंटसाठी ट्राय करतो.
बेळंकी येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल बेळंकी या विद्यालयातील HSC batch 1991-92 मधील माजी विद्यार्थ्यांच्या वतीने स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी एकमेकींच्या ओळखी, आपुलकीची चौकशी, गप्पा गोष्टी व विनोद करत जुन्या आठवणीमध्ये रमून गेले होते.
तर या ठिकाणी सख्या बहिणी इथे आहेत, तुम्ही दोघीजण इथे या. हां, म्हणजे तुम्ही दहावीला येत असताना म्हणजे वर्गात तुम्हाला कसे चिडवत होते त्यावेळीचा किस्सा सांगा. तुमच्या दोघीचं नाव, दोघीचं तुम्ही मगा जसं म्हणला एकाच दिवशी, एका दिवशी, एका दिवशी, एका दिवशी, ते सगळं स्पष्टीकरण करा आणि नावासंग सांगा.
माझे नाव संगीता तातोबा उत्तरे, राहणार मुक्काम पोस्ट कुकटोळी. तिथून आम्ही दोघी बहिणी बहिणी सायकलवरून येत होतो. येत असताना आम्हाला वेळ व्हायचा. तिडके सर छडी घेऊन बाहेर थांबायचे आणि वर्गात गेले की अभ्यास नाही झाला की सर डुब्बल सर उभा करायचे, एसटी हा टेम्पो कुठे गेलाय <laughs> असे म्हणायचे.
नाही, मला सांगा, ST आणि टेम्पो कुठे गेला? याचा अर्थ काय होत होता? म्हणजे ST कोण आणि टेम्पो कोण? हां,
माझं यस संगीता तातोबा उत्तरे ST यायचं आणि तिचं सिंधुताई मारुती उत्तरे. आम्ही चुलत बहिणी बहिणी आहे, सख्या चुलत बहिणी आहे. हां, तिचं SM होतं, पण सरांनी नाव पडलं ST आणि टेम्पो. आणि आम्ही दोघी एकदम एकाच दिवशी शाळा सोडली, एकाच दिवशी लग्नही एकाच दिवशी झालं, एकाच गावात दिलं, एकाच भावकीत दिलं आणि दोघीचे नवरं एकदम आर्मीवालेच आहेत. याचा खूप मला आनंद वाटतो आणि दोघी एका दिवशी एकत्र आलोय.
म्हणजे आज खरोखर योगायोग एवढा जवळ आलेला आहे आणि हा योगायोग तुम्ही आज प्रदर्शित करण्याचा योग आनंद आहे.
फक्त अक्षताचं टाइम तेवढं वेगवेगळं होतं. तिचं अक्षताचा टाइम 12:30ला होतं, माझं संध्याकाळी 6ला होतं. हिचं हळदी लावून माझ्या वराड गेलं.
त्यावेळी वराड जात होतो टेम्पूनं. माझा पहिला टेम्पो अगोदर गेला, नंतर बाकीचे माझे चुलते काका असलेले हिचा अक्षता टाकून नंतर आले.
या किस्स्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला पण याच्याबद्दल खूप आनंद वाटतोय.
त्याबद्दल खूप आनंद होतोय. आणि दोघेचे नवरा आर्मीमध्येच आहेत.
आम्ही दोघीचे पण आर्मीमध्येच आहेत.
ते वराडाचा किस्सा आणि एकदा सांगा.
हिचं वराड एकदम घरात शेजारी होतं, त्याच्यामुळे हिच्या दोन बैलगाडीतून वराड गेलं. हां, आणि मग हिचा हळदीचा कार्यक्रम करून मग मी माझं वराड टेम्पून गेलं. हिचा हळदी लागल्यानंतर मी माझं वराड गेलं. टेम्पो त्यावेळी टेम्पो होते आणि हिचं बैलगाडीने गेलं. हिचं जवळ जवळ होतं, त्यामुळे हिचं बैलगाडी झोपून गेलं, माझं टेम्पून वराड गेलं.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला वाजत गाजत पुष्पवर्षाव करत गुरुजनांचे स्वागत करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर त्यावेळचे ज्ञानार्जन करणारे गुरुजन Shri Dubal sir, Shri BN Patil sir, Shri VL Pawar sir, Shri TP Patil sir, AN Pawar sir, CJ Patil sir, Shri Jambhale sir व श्री जासूद सर इत्यादी सर्वजण उपस्थित होते. सर्व गुरुजनांचा विद्यार्थ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रथम नाताजी आवळेकर यांनी प्रास्ताविक केले व सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपापली ओळख करून सध्या काय करत आहेत त्याबद्दल माहिती सांगितली. सदर बॅचच्या वतीने सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींना माझी शाळा माझी आठवण असा उल्लेख असलेले शील्ड भेट देऊन.
आता माझ्याबद्दल सांगायचं म्हणलं तर माझं नाव अविनाश शिवाजी कोरे. मी प्रॉपर इथलाच बेळंकीचा. माझं शिक्षण 10वी झाल्यानंतर मी BCom complete केलं मिरजेला. तिथून परत MBA pass out झालो 1999मध्ये. त्यासोबत कॉम्प्युटर, टायपिंग, बाकीचे सगळे कोर्सेस पूर्ण केले आणि 2000पासून मी माझ्या खऱ्या जीवनाची धावपळ सुरू केली. आणि एक भाग्याची गोष्ट म्हणजे ज्या शाळेमध्ये मी या शिकलो, ज्या गुरुवर्यांनी मला शिकवलं, याच शाळेमध्ये मी माझ्या आयुष्यातली पहिली नोकरी स्टार्ट केली. आणि मी इयत्ता 5वी ते 9वीपर्यंत कॉम्प्युटर आले होते शाळेमध्ये. त्यावेळेला डुबल सरांच्या वगैरे मार्गदर्शनानं मी इथं कॉम्प्युटर शिकवायला सुद्धा 6 महिने होतो. त्यावेळेला मी 1200 रुपये पगारावर इथं नोकरी केली होती.
याच बॅचमधील उद्योजक असलेले श्री संजय इंगवले यांनी वर्गातील सर्व वर्गमैत्रिणींना साडीचोळी व गुरुजनांना आहेर देऊन त्यांचा सत्कार केला व गुरुजनांचा आशीर्वाद घेतला. यावेळी काही विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. सर्व कार्यक्रमाचे नेटके नियोजन शहाजी भोसले, आप्पासो कदम, माणिक दरिबे, नागेश गायकवाड, ब्रिजेश पाटील, अमृत कोरे, संजय इंगोले व विकास वाघमारे यांनी केले होते. शेवटी सर्व विद्यार्थी व गुरुजनांनी स्वादिष्ट व रुचकर भोजनाचा आस्वाद घेतला.
नमस्कार, ST न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज मिरज पूर्व भागातील बेळंकी या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बेळंकी या विद्यालयातील सन 1991-92ची SSC batch या बॅचमधील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आज मला वाटते 32 वर्षाने सर्वजण एकत्र आलेत आणि खरोखर आज त्यांच्या चेहऱ्यावरती, त्यांच्या मनामध्ये एक आनंद, उत्साही असं वातावरण आहे. आणि या ठिकाणी आज पाऊस पण आलेला आहे, त्यामुळं सगळे व्हरांड्यामध्ये थांबलेले आहेत. त्यांना शिकवा असणारे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आत्ता बोलता बोलता काही मुली एकमेकाशी एवढ्या आनंदाने आणि जुन्या आठवणी काढून बोलत होत्या, ते ऐकून मलाही हसू आवरेना. तर अशा पद्धतीनं आज 32 वर्षांना असा हास्य कल्लोळ इथं तयार झालेला आहे. सर पण इथं उपस्थित आहे. सर, तुम्हाला या विद्यार्थ्याबद्दल काय जुन्या आठवणी आठवतात?
विद्यार्थी शिस्तबद्ध, आज्ञाधारक आणि अभ्यासू, आणि त्यामुळं आपल्या घरगुती वातावरणासारखं असायचं. अर्थात मी कसं करायचं, विनोदी, मारणारी हसवणारी, मारणारी हसवणारी, असं घरच्यासारखं वातावरण असायचं.
म्हणजे घरच्यासारखं. तुम्हाला काय आठवतं पूर्वीचा किस्सा वगैरे काय?
बोल की.
सर काय
बोला बोला बोला.
सर नाही, अभ्यास केला की छडीने मारत होते, उभा करायचे बेंचवर आणि अभ्यास करा म्हणायचे.
मी तसा मारका माणूस, पण तरी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.